नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज मित्रांनो आपण आलोय संगमेश्वर तालुक्यातील धामापूर या गावामध्ये. इथे मित्रांनो आहे ना रण उठवलं जातं आणि ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगायचं झालं ना तर हे रण उठवणं म्हणजे काय ना, हे माझ्यासाठी नवीनच आहे आणि मी स्वतः एक्सपिरियन्स घ्यायलासुद्धा आलो आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना तुम्हाला माहिती द्यायला आलो आहे. सो मित्रांनो व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा, स्टेप बाय स्टेप जशी आपल्याला माहिती मिळत जाईल तशी तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. बाय the way आपल्याकडे आता हा टी शर्ट आहे. सो तुम्हाला हा टी शर्ट जर पाहिजे असेल तर इथे आपण कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि इंस्टाग्राम I D देऊ. जर तुम्हाला टी शर्ट आवडला असेल तर नक्कीच त्या वेबसाईटवर जाऊन किंवा इंस्टाग्राम I डीवर जाऊन कॉन्टॅक्ट करून त्यांच्यावरून हा टी शर्ट घ्या. आमच्या दाराशी हाय shimga. सो मित्रांनो आता तुर्तास व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो ज्या ठिकाणी रण उठवण्याचा कार्यक्रम होणार आहे ना तर त्या ठिकाणी आपण आता आलो आहे. बघाल तर थोडंसं जत्रेचा माहोल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सो थोडंसं पुढे जाऊया आणि थोडी थोडी माहिती आपण घेऊया आणि तुमच्यापर्यंत देखील ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. जर अशा जत्रांमध्ये मित्रांनो कधी येत असाल ना तर नक्कीच इथे जत्रेमध्ये थोडीफार खरेदी करून जा, कारण हे आपल्याच कोकणातील लोक असतात ज्यांना थोडंसं त्यांचं अर्थार्जन होतं. सो कधी अशा जत्रांमध्ये येत असाल ना तर नक्कीच थोडंसं यांचासुद्धा विचार करा.
नमस्कार, मी अनिल शांताराम मेंढे, गाव धामापूर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुक्यामध्ये धामापूर हे गाव आहे. अतिशय धामापूर गावामध्ये कोकणातील परंपरा जोपासल्या जातात, संस्कृती जोपासली जाते. त्या अनुषंगाने शिमगा उत्सव ह्या महिन्यात येत असतो आणि कोकणातली कला आणि लोककला संस्कृती जोपासण्यासाठी हा शिमगा उत्सव मोठ्या आनंदाने पार पडत असतो. आज या ठिकाणी नवसरी दिवस शिमगा उत्सव पार पडत आहे. त्या शिम नवसरी शिमगाचंच फार मोठं मह महत्त्व वेगळं आहे. त्या शि शिमग्यानिमित्ताने बरीचशी मंडळी भक्तिभाविक या ठिकाणी येत असतात, आपली सेवा देत असतात. अतिशय वेगळं रूप म्हणायचं म्हटलं तर कोकणातील हे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामध्ये शेवट शेवटचा शिमगा म्हणायला काही हरकत नाही. त्या शेवटच्या क्षणात वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळाचं डोळ्याला पारणं फेडणार असं एक रंग रणदेवाचं दर्शन आपल्या थोड्या वेळात पाहायला मिळेल. त्या अनुषंगाने अतिशय सुंदर असं देखणं आणि ह्या मंडळाने बरेचसे उपक्रम या ठिकाणी राबवले. वेगवेगळं या ठिकाणी लोकांना, भाविकांना वेगळं काहीतरी पाहायला मिळेल अशी सेवा ह्या मंडळाच्या वतीनं सातत्याने देत असतो आणि ती अविरत अशीच राहावी अशी सगळ्या ग्रामस्थ मंडळांची स सद्भावना आहे. ते सुंदर प्रकारे हा उत्सव उत्सव करत असताना पूर्वनियोजन त्या पद्धतीने होत असतं आणि पूर्वी एक महिन्याच्या पूर्वनियोजनानुसार उर्वरित सर्व रूपरेषा या ठिकाणी या कार्यक्रमाची होत असते. त्या अनुषंगाने सर्व भक्तिभाविक येत असतात, त्यामुळे त्या सगळ्यांचं सर्व भक्तिभावांचं सगळं सगळ्या नागरिकांना ग्रामस्थांचं या ठिकाणी नवसरीदेवी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मनस्वी आभार मानतो, मनस्वी त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
श्री या धामापूर गावची आद्य ग्रामदेवता चतुर्सीमा निवासिनी आई श्री वाघजाई देवीची या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये रंगदेवता आणि रणदेवता यांचं आजच्या या शिमगोत्सवामध्ये आगमन होणार आहे.
हॅलो हॅलो, आपल्या गावातील ग्रामस्थ कैलासवासी नीलकंठ लक्ष्मण गोमाणे यांच्या स्मरणार्थ शाहीर पहिली प्रदक्षिणा पूर्ण होत आहे.
संगमेश्वर तालुक्यातील धामापूर गावातील श्री नवसरी देवीचा शिमगोत्सव. इथे रण उठवणे किंवा रण आणणे ही प्रथा प्रचलित आहे. रंगदेवता म्हणजे कलेची देवता, परंतु या देवतेचे कुठेही मंदिर नाही ना या रंगदेवतेची मूर्ती आपल्याला कुठे पाहायला मिळते. या रंगदेवतेचे रंगमंचावर किंवा धार्मिक कार्यक्रमामध्ये स्मरण केले जाते. धामापूर गावातील श्री वाघजाई देवीची रंगदेवता ही श्री नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये रंग भरते. या गावाची ग्रामदेवता श्री वाघजाई देवी पूर्वकाळापासून तिची सीमा सोडून या श्री नवसरी देवीच्या गावामध्ये येत नाही आणि म्हणून या देवीची रंगदेवता श्री नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये रंग भरण्यास येते.
तर मित्रांनो, मगाशी आपण आलो त्यावेळी इथे गर्दी नव्हती, पण जसं जसं कार्यक्रम चालू झाला ना
हॅलो, ढोल पथक.
ढोल पथकाचे अतिशय सुंदर असा पेहराव आमच्या लोकप्रतिनिधींना पाहायचा आहे.
तसं तसं तुम्ही बघू शकता की इथे गर्दी कशा प्रमाणात वाढत चालली आहे. रण उठवणे म्हणजे काय, ह्या अजून कार्यक्रमाला सुरुवात झालेली नाही आहे, बट ज्यावेळेला ती सुरुवात होईल त्यावेळेला मला वाटते की हीच गर्दी दुपटीने वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल.
हा अलौकिक असा सुंदर असा हा नवसरी देवीचा शिमगोत्सव सोहळा पाहण्यासाठी सर्व स्तरावर भालेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री नवलादेवी श्री सोहळ्याचं अतिशय धार्मिक आपल्याला फक्त धामापूरमध्येच पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो ना, म्हणजेच रण उठवणे किंवा रण आणणे, तर तो क्षण म्हणजे तो कार्यक्रम आता त्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
या आपल्या सर्वांना कदाचित माहित नसेल, पण आज या नवसरी देवी शिमगोत्सव सोहळा या ठिकाणी रंगतदार होत चाललेला आहे.
सो जी मंडळी वरती थांबली ना, तर ती आता याच वाटेने खाली येणार आहेत. आपल्या मागच्या साईडला इकडे मोठं ग्राउंड आहे, शेत आहे, त्या शेतामध्ये जाणार आणि तिथे रण उठवणे किंवा रण उठवण्याचा कार्यक्रम, अ, त्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
आपल्या सर्वांना माहित नसेल, आलेल्या सर्व सगळे सोयरे पै पाहुणे आप्तेष्ट मित्र मंडळींना आम्ही कळवतो आमच्या धामापूरच्या या ठिकाणी
सो बघूया कशा प्रकारे रण उठवलं जातं आणि रण उठवणं म्हणजे काय हे आपण आता इथं पुढे ब-, बघूया. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं की इथे खाली शेतामध्ये मैदानामध्ये रण उठवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता त्या कार्यक्रमाची इथे मित्रांनो आहे ना पूर्वतयारी चालू आहे. एक थोड्याच वेळात, अ, रण उठवायला सुरुवात करतील आणि कशा पद्धतीने मित्रांनो हा रण उठवतात ना तर ते तुम्हाला आता पाहायला मिळेल. तर मित्रांनो, रण उठवण्याच्या कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी रण उठवलं जातं.
सुंदर असा हा पारंपरिक लोकोत्सव, पारंपरिक शिमगोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री नवसरी मंडळातर्फे करण्यात येत आहे.
सो मित्रांनो, आपण आता पाहिलं नवसरी देवीचा शिमगोत्सव कशा पद्धतीने पार पडला हे आपण आता थोडक्यात बघितलं. त्याच्यानंतर रण उठवणे म्हणजे काय, ही प प्रथा काय आहे ना ती ॲक्च्युअलमध्ये मला समजली. कसं आहे की एखाद्या नवीन गावामध्ये ज्यावेळेला आपण जातो ना त्यावेळेला तिथल्या प्रथा परंपरा आपल्याला माहीत नसतात आणि त्या माहीत करून घेणे गरजेचं असतं. सो पहिलं मी ती प्रथा माहीत करून घेतली आणि त्यानंतर मग ती तुमच्यापर्यंत मांडण्याचा थोडासा प्रयत्न केला. सो आत्ता आपण थांबलो आहे राकेश दादांच्या इथे, म्हणजेच राकेश गुरव, त्यांची आता ओळख करून देता आली नाही कारण ते आता तिथेच आहेत, जत्रेच्या ठिकाणीच आहेत. सो त्यांची आणि आमची खास ओळख म्हणजे ह्या चॅनलच्या माध्यमातूनच झाली होती. अचानक भयानक दोन वर्ष जवळजवळ मला ते सांगतायत की एकदा या एकदा या, पण यायचा काही योग आला नव्हता. बट ह्यावेळेला संदेश दादा पण होता. सो त्याच्या माध्यमातून थोडंसं एक मित्र मित्र म्हणून आम्ही थोडंसं येऊ शकलो यावेळेला. सो आता राकेश दादांची मिसेस आहेत, सो ते राकेश दादांबरोबर त्यासुद्धा थोड्या परिचयाच्या आहेत, त्यामुळे त्यांची थोडी ओळख करून देतो आणि हा व्हिडिओ आपण इथेच मग संपवूया. सो मित्रांनो, आज आपण जो नवसरीचा शिमगोत्सव किंवा रण उठवणे म्हणजे काय हे स्पेशली बघण्यासाठी आलो, तर माझी मैत्रीण सायली गुरव आणि तिचे मिस्टर राकेश गुरव, तर यांच्यामुळे आपण इथे येणं शक्य झालं आपल्याला. दोन वर्ष मला बोलत होती ये ये ये, पण देवीच्याच मनात असतं आणि देवीने बोलवलं म्हणतात ना, तसं काहीसं झालं. सो काय सांगशील?
बघ, मी तुला गेली दोन वर्ष बोलवत होते तरी तू आता आलास हा का, ठीक आहे.
हां
आणि कसं आहे, तुला मी आधी काय जास्त ओळखत नव्हते, म्हणजे यूट्यूब चॅनल बघितल्यानंतर मी तुझी फ्रेंड झाले.
हां हां येस येस
सो तुझं चॅनल मला फारच आवडलं आणि त्याचे कॉन्टेंट वगैरे मला फार आवडले. सो तू माझा खूप चांगला मित्र झालास आणि गेली दोन वर्ष मी तुला बोलवते तर तू आत्ता आलायस, ठीक आहे.
हां येस हां
पण आलास, मला खूप बरं वाटलं, माझ्या फॅमिलीला भेटलाय.
हां इवन एक तर पहिलं मला गाव खूप छान आवडलं, गावातील माणसं आणि इवन राकेश दादांचे मोठे भाऊ त्यांच्याशीसुद्धा ओळख झाली आणि त्यांनीसुद्धा छान पद्धतीने तिथे सत्कार केला, कारण ती माझ्यासाठी मोठी गोष्ट होती.
तुला कसा वाटला शिमगोत्सव?
कारण एखाद्या ठिकाणी शूट करण्यापेक्षा जास्त आपल्या कामाच्या आधीच एखाद्या व्यक्तीने सत्कार करणे तो गावाच्या निमि गावाकडून, तर तीच आपल्या कामाची पोचपावती असते. सो त्यांच्यासुद्धा त्यांनासुद्धा सांग आठवणीने की धन्यवाद बोललो आहे.
नक्की नक्की. हो हो.
सो आणि शिमगोत्सव म्हटलं तर एक आगळी वेगळी परंपरा मला वाटते की मी बघितली आणि एक्सपिरियन्स घेतला की रण उठवणे म्हणजे काय, ही म परंपरा खरोखर आगळी वेगळी आहे, जे आजपर्यंत मला माहीत नव्हती.
हो.
दोन वर्ष तू सांगत होतीस, त्याचं कारण मला आज समजलं.
हो मग तुला आवडलं ना?
हां, येस येस ओके.
मग झालं तर. मी बोलवल्याचं सगळं व्यवस्थित झालं.
हां, सो मित्रांनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. आपल्यासोबत माझी मैत्रीण आणि राकेश दादा आता इथे अवेलेबल नाही आहेत, बट त्यांचंसुद्धा मी धन्यवाद म्हणतो व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तू पण निरोप पोहोचव राकेश दादांना, त्यांनी सुद्धा छान पाहुणचार वगैरे केला आणि इव्हन आता यांच्या घरच्या मंडळींनी सुद्धा छान पाहुणचार केला.
हो हो, नक्की नक्की.
सो मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.